हाय सगळ्यांना, स्वागत आहे सगळ्यांचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी करत आहे माझ्या पद्धतीने मटणाची भाजी. तर मी इथे 0.75 किलो मटण घेतलं आहे. त्याच्यासाठी मी इथे खडे मसाले घेतलेले आहेत, तमालपत्र घेतलं आहे. खडे मसाल्यामध्ये मी एक विलायची, दालचिनी, 2-3 लवंगा, 2-3 मिरे आणि एक हिरवी विलायची आणि तमालपत्र असं घेतलं आहे. तर मी ते पातेल्यामध्ये 2 चमचे तेल टाकून घेतलं आहे. त्यात आपले सगळे खडे मसाले घालून घेतले आहे आणि त्याच्यावरतीच मी आता कांदा घालून घेत आहे. मोठे 2 कांदे मी बारीक कट करून ठेवले होते. तर पाहू शकता तुम्ही, कांदा मी त्यात घालून घेतला आहे. कांदा आपल्याला छान ब्राऊन होईपर्यंत आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे. तर पाहू शकता इथे कांदा आपला छान परतत आलेला आहे. तर त्यात आता मी आलं लसूण पेस्ट करून ठेवत असते, म्हणून मी आलं लसूण पेस्ट त्यात आता 1.5 चमचा घालून घेत आहे आणि मस्त छान व्यवस्थित असं त्याला आलं लसूण पेस्टला असं परतून घेत आहे. त्यानंतर मी हळद घातली आहे आणि हळद, आलं लसूण, कांदा सगळं व्यवस्थित मी असं छान परतून घेतलेलं आहे. त्यानंतर मी चवीप्रमाणे मीठ घालून घेतलं आहे आणि स्वच्छ धुतलेलं मटण त्याच्यामध्ये घालून घेतलं आहे. मटण घातल्यानंतर ना आपल्याला छान त्या मसाल्यामध्ये आपल्याला मटण छान असं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आणि इकडे मी गॅसवर पाणी गरम करायला ठेवलं आहे मटणामध्ये घालायला. तर गार पाणी आपल्याला बिलकुल घालायचं नाही आहे मटणामध्ये. आणि मग ते पाणी गरम झाले की आपल्याला यात घालायचं आहे. आता मी ह्याच्यावरती झाकण ठेवते, म्हणजे मटणाला आपोआप पाणी सुटते. पाहू शकता तुम्ही, मटणाला थोडंसं पाणी सुटलं आहे. परत एकदा मी त्याच्यावरती झाकण ठेवणार आहे आणि पाहू शकता तुम्ही मटणाला किती पाणी सुटलं आहे. आणि मग आता ते गरम केलेलं पाणी मी सगळं त्याच्यामध्ये घालून घेतलं आहे आणि मटण शिजायला ठेवून दिलं आहे. आणि इथे मी कढई तापवली आहे, त्याच्यामध्ये तेल घालून घेते आहे. 2 चमचे पुन्हा मी तेल घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये मी छान मसाल्यासाठी कांदा फ्राय करून घेत आहे. कांदा आपल्याला एकदम लालसर असा म्हणजे छान असा आपल्याला भाजून घ्यायचा आहे तेलावरती असा मस्त. पाहू शकता असा कांदा मी भाजून घेतला आहे. आता त्यातच मी बारीक केलेलं खोबरं घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी बारीक करून घेतलेलं आहे. आणि इथे मग मसाला गार झाला आहे, त्याच्यामध्ये मी कोथिंबीर टाकली आहे आणि आता मी ते वाटून घेत आहे. तर पाहू शकता आपलं वाटण इथे तयार आहे. तर आता मी मसाला भाजून मटणाच्या भाजीमध्ये घालून घेणार आहे. तर पाहू शकता तुम्ही, मी इथे तेल घातलं आहे. आपल्याला छान तरीची भाजी करायची म्हणून मी 4 चमचे तेल घातलं आहे. त्याच्यामध्ये मी टॅमॅटो छान असा परतून घेत आहे. तर टॅमॅटो लवकर परतण्यासाठी मी त्याच्यामध्ये मीठ घालून घेणार आहे, म्हणजे टॅमॅटो पटकन शिजतो. तर पाहू शकता मी इथे मीठ घालून घेतलेलं आहे.
आणि टॅमॅटो तर आपला छान असा शिजला गेला आहे. आता मी त्याच्यामध्ये सगळे मसाले घालून घेत आहे. तर मसाल्यांमध्ये मी हळद घेतलेली आहे, कलरची मिरची पावडर घेतली आहे, तिखट मिरची पावडर घेतली आहे, सोलापुरी मसाला घेतला आहे आणि गरम मसाला घेतला आहे. तर हे सगळे मसाले मी आता त्याच्यामध्ये घालून घेतले आहे. जरा थोडंसं साईडला करून मी थोडंसं तिथं आलं लसूण पेस्ट घालून घेत आहे. 1.5 चमचा पुन्हा मी आलं लसूण पेस्ट घातलेली आहे त्याच्यामध्ये. आता ती पण छान व्यवस्थित मी एका साईडला ती हे करून घेतली आहे व्यवस्थित तेलामध्ये, कारण ती मसाल्यासोबत छान भाजल्या जाणार आहे. तर पाहू शकता व्यवस्थित सगळे मसाले आपल्याला भाजून घ्यायचे. त्यानंतर मी घरी केलेली गरम मसाले खडे मसाल्याची पावडर असते ती मी अर्धा चमचा इथे घालून घेतली आहे. त्याच्यानंतर मी आपण केलेलं ते वाटण जे होतं ते वाटण आता मी इथे 4 चमचे घालून घेत आहे. जास्त नाही घालणार आहे कारण मला भाजी घट्ट नाही पाहिजे, अशी पातळसर पाहिजे. मसाले आपल्याला छान तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तर पाहू शकता मसाल्याला खूप छान असं व्यवस्थित तेल सुटलेलं आहे, म्हणजे आपले मसाले व्यवस्थित इथे सगळे भाजलेले आहेत. तर आता इकडे आपलं मटण पण शिजलं आहे. तर मी आता मटणातलं जे आळणी पाणी असतं ना ते मसाल्यांमध्ये घालून घेणार आहे आणि मसाल्यांना थोडं 5 मिनटं मी शिजून देणार आहे त्या पाण्यामध्ये, याने जास्त टेस्ट येते आपल्या भाजीला. तर नक्कीच तुम्ही ट्राय करून बघा या माझ्या पद्धतीने भाजी खूप छान लागते. तोंडावर जिभेवरची चवच जाणार नाही तुमच्या. तर मसाले आपले त्या ह्याच्यामध्ये आळणी भाजीमध्ये मस्त असे शिजले आहेत. आता मी हे सगळे परतलेले मसाले आपल्या आळणी मटणामध्ये सगळं घालून घेत आहे. तर पाहू शकता घालून घेतले आहे सगळे मसाले मी त्याच्यामध्ये. आणि मला अशाच पद्धतीची भाजी हवी होती, खूप घट्ट नाही आणि खूप पातळी नाही. तुम्ही ह्याच्यासोबत भाकर चुरून खा, कशी खा, पण भाजी खूप छान होते. आता इथं आपली भाजी तयार झालेली आहे, पाहू शकता. तर तुम्हाला कशी वाटली माझी आजची रेसिपी? माझी रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर वरनं मी इथे कोथिंबीर घालून घेतली आहे आणि भाजी आपली तयार झालेली आहे. तर आता चला, सगळ्यांना भूक लागलेली आहे म्हणून आता सगळ्यांना मी जेवण वाढून घेतलं आहे. पाहू शकता इथं मी हिरवं मसाल्यातलं पण मटण केलं आहे, त्याची पण रेसिपी मी टाकणार आहे. ते सगळ्यांना वाढून घेतले, भाकरी केल्या आहेत छान मस्त अशा, आणि एक सोलकढी आहे, कांदा आहे, लिंबू आहे आणि इथे इंद्रायणी तांदळाचा भात केला आहे. आणि मस्त आता छान सगळेजण जेवायला बसलो आहे. तर या तुम्ही पण सगळ्यांनी जेवण करायला. तर व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बाय, भेटूया पुढच्या.